राज्याच्या राजकारणात पवार हे आडनाव किती गाजतं हे वेगळं सांगायची गरज नाही. एकीकडे महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर संघर्ष, सत्तेचे पेच प्रसंग, आरोप प्रत्यारोप चालू असतानाच दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक आणि महाराष्ट्राचे अनेक दशकांपासूनचे राजकारण घडवणारे शरद पवार यांच्या कुटुंबात मोठ्या आनंदाचा क्षण समोर आलाय. हो, आम्ही बोलतोय yugendra pawar आणि tanishka kulkarni यांच्या साखरपुड्याबद्दल. शरद पवार यांचे नातू, सुप्रिया सुळे यांचे भाचे आणि सध्या सक्रिय राजकारणात झपाट्याने उभे राहत असलेले yugendra pawar यांनी आज आपल्या जीवनातील एक महत्त्वाचा टप्पा पार केलाय. मुंबईतील प्रभादेवी येथे पार पडलेल्या एका खाजगी पण राजकीय दृष्टीने महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कार्यक्रमात yugendra pawar आणि tanishka kulkarni यांनी गळ्यात पुष्पहार घालून भावी आयुष्याच्या प्रवासाची सुरुवात केली. या साखरपुड्याला उपस्थिती लावली होती ती शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे यांसारख्या पवार घराण्याच्या प्रमुख सदस्यांनी. एकत्र फोटो, आनंदी क्षण, कौटुंबिक हास्य विनोद आणि त्यातच सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं ते पवार कुटुंबातील नव्या सुनबाई tanishka kulkarni यांनी. पण आता प्रश्न असा आहे की tanishka kulkarni नेमकी कोण आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. तर tanishka kulkarni या मूळच्या मुंबईतल्या. त्यांचे वडील हे मुंबईतील प्रसिद्ध आणि प्रतिष्ठित उद्योगपती आहेत. प्रभादेवी परिसरात त्यांचे स्थायिक घर आहे. शालेय शिक्षण त्यांनी मुंबईत पूर्ण केलं आणि त्यानंतर त्यांनी थेट लंडन गाठलं. लंडनमधील कॅस बिझनेस स्कूल या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्थेमधून त्यांनी फायनान्स क्षेत्रात आपली पदवी शिक्षण पूर्ण केलं. अभ्यासात हुशार, आधुनिक विचारसरणी असलेली पण पारंपरिक मूल्यांशी घट्ट जोडलेली ही मुलगी आता पवार कुटुंबात सून म्हणून येणार आहे. तनिष्काने सार्वजनिक वावर फारसा ठेवलेला नाहीये, त्यामुळे तिच्याविषयी फारशी माहिती समाज माध्यमांवर दिसत नाही. पण पवार कुटुंबात येत असलेली ही नव्या पिढीची सून फक्त सौंदर्य, शिक्षण आणि शिस्तीपुरती मर्यादित नाही, तर ती एक सशक्त, सजग आणि आत्मविश्वासू व्यक्तिमत्व असलेली मुलगी आहे असं या साखरपुड्यानंतर जाणवतंय. युगेंद्र पवारांचं नाव गेल्या वर्षभरात अनेक वेळा चर्चेत आलंय. विशेषतः अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत वेगळं झाल्यावर शरद पवार गटाकडून युगेंद्र यांची उपस्थिती सातत्याने दिसून आली. त्यांनी लोकसभा, विधानसभा निवडणुकीत प्रचारात भाग घेतला. शरद पवार यांच्यासोबत अनेक सभांमध्ये, रोड शो मध्ये ते सहभागी झाले. त्यामुळे आता केवळ कौटुंबिक नव्हे तर राजकीय दृष्ट्याही युगेंद्र यांची ओळख तयार होत आहे. या साखरपुड्याने केवळ दोन व्यक्तींच्या आयुष्याचा टप्पा ठरला नाही, तर भविष्यात पवार घराण्याच्या राजकारणात नव्या पिढीच्या सहभागाचा हा अधिकृत प्रारंभही असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. सुप्रिया सुळे यांनी साखरपुडा होण्याआधीच सोशल मीडियावर युगेंद्र आणि तनिष्काच्या नात्याविषयीची माहिती शेअर केली होती. या पोस्टने सोशल मीडियावर चांगलाच प्रतिसाद मिळवला. पवार कुटुंबात नव्या सदस्याचं स्वागत करताना सुप्रिया सुळे यांनी आपली आत्या म्हणून असलेली माया आणि कळकळ दाखवली.
पवार कुटुंब हे महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान बाळगणारे आहेत. सत्ता, विरोध, संघर्ष, आंदोलन, यश या सगळ्या गोष्टी पवार घराण्याच्या प्रवासात आहेत. पण या साखरपुड्याच्या निमित्ताने आपण एक वेगळाच पैलू पाहिला, जिथे राजकारण बाजूला राहिलं आणि एक कुटुंब एका नव्या नात्याच्या सुरुवातीचा साक्षीदार ठरलं. काही महिन्यांपूर्वी अजित पवार यांच्या मुलाचा देखील साखरपुडा झाला. आता या नवीन जोडप्याच्या पुढील आयुष्याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. विशेषतः tanishka kulkarni या भविष्यात राजकीय, सामाजिक किंवा व्यावसायिक क्षेत्रात कोणती भूमिका घेतील हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. जय पवार यांच्या साखरपुड्याच्या वेळी दोन्ही काका पुतणे आपल्याला एकत्र पाहायला मिळाले होते. तसेच आता yugendra pawar यांच्या साखरपुड्याच्या वेळी देखील शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकत्र पाहायला मिळाले. कौटुंबिक पातळीवर हे दोघेही जण एकत्र आपल्याला दिसतात. असंच राजकीय पातळीवर राजकारणात देखील पवार कुटुंब पुन्हा एकत्र येणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.